नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिकपासून अवघ्या पन्नास ते पंचावन्न किलोमीटर असलेले राजापूर हे गाव, या गावामध्ये महादेव मंदिर हे अतिप्राचीन असून या मंदिराचे दर्शन करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. इकडे जात असताना आम्हाला खूप मोठे पालखेड धरण दिसले. येथील वातावरण अगदी निसर्गमय असून जो बघत आहात तो धरणाच्या व्यापलेला भाग दिसत आहे.
पाण्याखालील.
पुढे धरणापासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर राजापूर हे गाव, या गावामध्ये अतिप्राचीन महादेव मंदिर आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील असून या मंदिराचे बांधकाम काळ्या पाषाणापासून केलेले आहे. मंदिराला एकूण दहा कळस असून मंदिराच्या समोर दोन फूट उंचीचा नंदी आपणास बघावयास मिळतो. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग असून शिवलिंगाभोवती नागनाथांनी वेढा घातलेला आहे. या नागनाथांची अशी आख्यायिका आहे की राजापूर गावातील एक शेतकरी आपल्या शेतामधील द्राक्षाच्या बागामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेला असताना द्राक्षाच्या झाडावरून या नागनाथांनी त्या शेतकऱ्याच्या अंगावर उडी मारली. शेतकरी घाबरून गेला असताना काय करावे व काय करू नये हे त्याला समजलेच नाही. परंतु नागनाथांनी त्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची विजा केली नाही. म्हणून त्या शेतकऱ्याने महादेवाच्या पिंडीला नागनाथांच्या विळखा असलेली मूर्ती स्थापन केलेली दिसते. मंदिरामध्ये शिवलिंगावर पाण्याचा कलश असून त्यातून पाणी पडताना दिसते. तसेच महादेवाच्या पिंडीच्या वरच्या बाजूस गणपतीरायांची मूर्ती आहे. हे मंदिर कादवा नदीच्या तीरावर वसलेले असून मंदिराच्या पाठीमागे कादवा नदीमध्ये छोटेसे महादेव मंदिर सुद्धा आपल्यास बघावयास मिळतात. या मंदिरामध्ये दर सोमवारी भाविक दर्शनासाठी येत असतात. येथे दरवर्षी महाशिवरात्री साजरी केली जाते. सात दिवस येथे सप्ताह भरत असतो. सप्ताहाची सांगता महाशिवरात्रीच्या दिवशी होते. शिवरात्रीच्या दिवशी कीर्तन, भजन तसेच महाप्रसादही दिला जातो. महादेवांचा साक्षात घडलेला चमत्कार आपण येथील पुजाऱ्यांकडून जाणून घेऊया.
माझे नाव मूळ शिवनाथ बापूराव पवार उर्फ शिवाजी बापूराव पवार हे नाव आहे. मी असेच एक दिवस सोमवारच्या दिवशी आम्ही पुजारीचे शिव दर्शनाला लहान महादेव मंदिरामध्ये येत असताना मंदिराची मध्ये पिंडीची वगैरे पूजा करीत असताना एक साधे वे वेश वेशामध्ये बाबा आलेले होते. साधे सफेद साधे कपडे मळकटलेले आणि ते पुढच्या नंदीच्या पारावर तिथं बसले होते. मी त्यांना विचारलं, बाबा आपण कुठले काय? त्या त्यांनी काहीच मला माझ्याशी बोलले नाही आणि त्यांनी सांगितलं की भाऊ तुझं कल्याण होईल, एवढंसुद्धा ते शब्द बोलले. आणि मी मध्ये गेलो परत, तेवढ्यात बाबांचं गुप्त झाले, एवढेच मला त्यांनी सांगितलं.
आमच्या आईने सोळा सोमवार धरलेले होते. एक सोमवारी ती पूजेचं ताट वगैरे घेऊन येत असताना पांढरे वस्त्र वगैरे धारण केलेले होते. येत असताना तिला काही अंतरावर म्हणजे पन्नास साठ फुटाच्या पुढे अंतरावर भगवान शंकर हे मोठ्या शिवमंदिरामध्ये प्रकट झालेले होते. आईने लांबूनच पाहिले, इतका दैदिप्यमान प्रकाश होता का ती पाहू शकली नाही आणि तिला तिच्या थाटा हातात असलेले थाटसुद्धा असे थरथर करायला लागले आणि तिला असं वाटलं कोण गोसावी आहे किंवा काय आहे, तर आपण कसं काय जावं पूजाला, म्हणून तिला त्याच ठिकाणी मूर्छा येऊन पडली आणि मग नंतर तिला गावातील माणसांनी उठून घरी नेलं. असे हे प्रसंग दोन आठवतात, कारण आईनं प्रत्यक्ष आम्हाला तिचा प्रसंग सांगितला आणि मला झालेला जो दृष्टांत आहे हा एक प्र प्रत्यक्ष आहे. हे दृष्टांत अगदी खरोखर आहे.
तेथून अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावर असलेले मातेरेवाडी हे गाव. या गावामध्ये खंडोबा महाराज मंदिर, दत्त मंदिर, मारुती मंदिर असून आपण आज मारुती मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. मारुती मंदिर हे मंदिर तीनशे ते चारशे वर्षांपूर्वीचे असून या मंदिराचा जीर्णोद्धार नवीन पिढीने केलेला आहे. या मंदिरामध्ये मारुती रायाच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठान दोन हजार एक मध्ये केलेली आहे. ही मूर्ती साडेतीन फुटाची असून मूर्तीच्या डाव्या हातावर द्रोणगिरी पर्वत असून उजव्या हातामध्ये गदा आहे. मूर्तीच्या बाजूला गणपती रायाचे दर्शन आपल्याला मिळते. या मंदिरासमोर दोन हजार आठ मध्ये सभा मंडपाचे काम करण्यात आले. येथे सालाबाद प्रमाणे विविध कार्यक्रम होत असतात, जसे की हनुमान जयंती करून महाप्रसादाची वाटप केली जाते. तसेच मंदिराविषयी दिलेली माहिती ही आपण येथील ग्रामस्थांकडून जाणून घेऊया.
जय श्रीराम. मी वैभव बाळासाहेब जाधव, मातेरवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आमच्या गावाचं जर सांगायचं ठरलं तर आमच्या गावचे मारुती मंदिर अतिप्राचीन व जुने, साधारण आमची ही चौथी पिढी आहे. या चौथ्या पिढीमध्ये मारुती मंदिराच्या नवीन मंदिराची जीर्णोद्धार करून नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. साधारण एक दोन हजार साली मारुती मंदिराचे नवीन काम चालू झाले आणि दोन हजार एकला ते पूर्ण पूर्ण झाले. त्यानंतर दोन हजार एकला मारुती मारुतीची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर तीन दिवसाची पूजा झाली, महाप्रसाद झाला आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर दरवर्षी सालाबादप्रमाणे एक सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून दरवर्षी दीपावलीमध्ये येथे अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो.
त्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतर दरवर्षी सालाबादप्रमाणे एक सात ते आठ वर्षापासून आम्ही हनुमान जयंती पण साजरी करतो. सकाळी ठीक सात आठ वाजता पूजा झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर संध्याकाळी एक भजन भजनाचा कार्यक्रम होतो. असं बघता मारुतीची ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार प्रत्येकजण प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार पूजा करतं. माझ्या माहितीनुसार माझ्या तर स्वतःचा अनुभव सांगतो, ज्या मंदिरामध्ये आल्यानंतर मनोभावे निस्वार्थपणे जर आपण मारुती सेवा केली किंवा इथे येऊन निस्वार्थपणे जर मारुतीशी काही बोललं तर आपल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात आणि या सर्व गोष्टी पूर्ण होतात.
याच गावामध्ये भव्य दिव्य दत्त मंदिर असून सदर मंदिराची आख्यायिका अशी आहे की मातेरेवाडी येथील ग्रामस्थ निवृत्ती बाळू काळोगे हे नाशिक येथे सरकारी नोकरी खात्यामध्ये सर्व्हिस करत होते. त्यांना खूप व्यसन लागलेले होते. त्यांना कोणत्याही कामामध्ये मन लागत नव्हते. एका रात्री त्यांना स्वप्न पडले. त्यांच्या स्वप्नात एक गाय आली. ती गाय त्यांच्या तोंडावर लाता मारत होती. हे स्वप्न त्यांनी आपल्या गावी येऊन गावकऱ्यांना सांगितले की प्रत्यक्षात तुमच्या स्वप्नात दत्तगुरूंची गाय आलेली आहे, तुम्हाला साक्षात दृष्टांत दिला आहे. हे सर्व ऐकल्यानंतर ग्रामस्थांच्या सल्ल्याने जमदाडे परिवारातील जागेमध्ये येथे भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आले. मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जगद्गुरु महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज तसेच सेवागिरी महाराज यांच्या हस्ते दोन हजार तेरा ते चौदा साली करण्यात आली. ही मूर्ती सफेद मार्बल पासून बनवण्यात आली असून मूर्ती सव्वा तीन फुटाची आहे. मूर्तीला सहा हात असून या हातामध्ये चक्रगदा, कमळ, डमरू, शंख तसेच एका हातामध्ये भक्तांना दिलेला आशीर्वाद आहे. सालाबाद प्रमाणे येथे दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी भव्य दिव्य पालखीची मिरवणूक करण्यात येते. तसेच येथे मोठा अभिषेक करण्यात येतो. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर महाप्रसादही वाटप करण्यात येतो. तसेच येथे रात्रभर कीर्तन भजनाचा कार्यक्रम करण्यात येतो. या मंदिराची काही माहिती आपण येथील पुजाऱ्यांकडून जाणून घेऊया.
माझं नाव भाऊसाहेब त्र्यंबक जमदाडे, राहणार माथेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. दत्त महाराजाची सेवा करतो रोज पहाटे चार वाजता. तर त्यात एक ऊसतोडी होता, त्या ऊसतोडीचा दृष्टांत दत्त महाराजाचा झाला. तर त्यांचा त्यांची बैलगाडी चालू चालू असताना तो बैल खाली बसला. खाली बसल्यानंतर तो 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 बैल चालेना. तर मग त्यांना काहीतरी ते चमत्कार झाला आणि ते मग दत्त त्यांना कोणतरी बोलवलं, दत्त महाराजाचं मंदिर आहे. ते दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये आले आणि दत्त महाराजाशी काहीतरी बोलले का आमचा जसा बैल आहे, दत्त महाराज जसा बैल आहे तसा आमचा बैल उभा राहू द्या.
कृपा करा तेवढी आमच्यावर. मग ते दत्त महाराजाची कृपा त्या बैलावरती झाला आणि तो बैल काही काही वेळानं जसं आहे तसाच त्यांचा बैल उभा राहिला. तर मी सकाळी परत तिथं पूजेला आलो तर त्यावेळेस ते माणसं पेढे घेऊन आले ते. तर म्हणलं मग बाबा हे कशाचे पेढे? अरे भाऊ म्हणं काल आहे ना आमचा बैल इथं बसला होता महादेवा पैशी, तर मग ते आमच्या चालू चालूमध्येच बैल बसून गेला. तर मग आम्हाला कळलं नेमकं काय झालं, काही गाड्या गेल्या प पुढं निघून. मग आम्ही दत्त महाराजाला विनंती केली का आमचा बैल जसा आहे तसा उभा राहिला तर आम्ही तुम्हाला पेढे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने काय करायचं त्यांनी ते केलं. आणि मी पूजेला आल्यानंतर मी त्याला विचारलं की नेमकं बाबा हे पेढे कशाचे? तर म्हणे काल असं असं घडलं. तर मग आम्ही दत्त महाराजाला बोललो होतो का आमचा बैल जसा आहे तसा उभा राहिला तर आम्ही तुम्हाला पेढे वाहू. मग ते त्याला मी विचारलं तर त्यांचा तो अनुभव बैल जसा जसा आहे तसाच दत्त महाराजांना बैल त्यांचा तसा तसाच उभा केला. त्याच्यानंतर इथं <clears throat> जे ज्यांचे लग्न होती नाही असे बरेच जण इथे येतात आणि चार पाच पाच गुरुवारपर्यंत केलं काही त्यांना सांगितलं राहतं गुरुनं, त्या पद्धतीनं ते त्यांचे लग्न इथं शंभर टक्के होत्या. माझा हा अनुभव आहे माझ्या पाहिल्यात. मी कोणती मुलगी असो तिला काही त्रास असला तरी ती पाच गुरुवार होईपर्यंत पाचव्या गुरुवारपर्यंत त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं लग्न जमतं. हे मी म्हणजे मी जशी पूजा करतो इथं दहा वर्षापासून तसं पाहतो का ते घडतं माझ्या ह्याच्यामध्ये. कार्यक्रम करायचा असला का दत्त महाराजामध्ये प्रार्थना करायची का दत्तबाबा आपली जयंती खूप मोठी झाली पाहिजे, चांगलं परमेश्वर त्यांना बुद्धी दे, भरभराटून वर्गणी मिळू दे, चांगली वर्गणी प्रतिसाद दत्त महाराज देत्या आणि मोठा कार्यक्रम होतो. प्रार्थना केली का दोन तीन दिवस कार्यक्रम पूर्ण झाला का दत्त महाराज प्रार्थना करायची का कार्यक्रम आपला मोठा झाला पाहिजे, खूप मोठा कार्यक्रम होतो, भरभराटून मदत मिळते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझं नाव पंकज भाऊसाहेब सोनवणे. मी आपल्याच गावचा रहिवासी. इथेच शाळेमध्ये शिक्षक या व्यवसायात रुजलेलो आहे. आपल्या गावामध्ये आज एक पाऊल मंदिराकडे यांनी गावात श्री दत्त मंदिरात प्रवेश केलेला असून त्यांनी या मंदिराची माहिती मिळवायचं ठरवलेलं आहे. या मंदिराची माहिती सांगायला गेलं तर आमचं हे खूप असं भव्य असं हे मंदिर हे जमदाडे परिवाराची जागा आणि मातेरेवाडी ग्रामस्थांचा प्रतिसाद यातून उभारलेलं हे मंदिर आहे. या मंदिरात आख्यायिका सांगायला जर गेलं तर जमदाडे परिवारात एका व्यक्तीला ह्या मंदिराचा स्थापनेची एक स्वप्न दृष्टी पडलेली दिसून येते. ह्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीला महाप्रसाद तसेच महाअभिषेक होत असतो. तसेच गुरुपौर्णिमेचाही मोठा उत्सव इथे पार पडत असतो. समोरील बाजूस इथे भव्य सभामंडप आणि भव्य मूर्ती आपल्याला पाय बघायला मिळत असते. आणि आज इथे ज एक पाऊल मंदिराकडे यांनी उपस्थिती दाखवली. तसेच यांचं बघ काम जर बघायला गेलं तर हे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मंदिराची छान अशी माहिती मिळवतात आणि ती यूट्यूबद्वारे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवतात. मी त्यांना खूप खूप मी त्यांचा आभारी आहे. अशीच माहिती त्यांनी संकलित करावी आणि आपल्यापर्यंत पोहोचवावी. तसेच ही माहिती मिळवण्यासाठी आपण सुद्धा एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच केले पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.